कोणताही कार्यक्रम म्हणा, अ, त्याच्यामध्ये ना एक कॉमेडीचा एक ॲक्ट झाल्याशिवाय तर क- क- कार्यक्रम पूर्ण होत नाही. आणि ही जी क- अभिनेत्री आहे ना, म्हणजे आज खूप सुंदर दिसते प्राजक्ता, खूप स्वागत तुझं. आणि रेड कार्पेट म्हट म्हटल्यावर ना सगळ्यांच्या नजरा आपल्यावर कशा असतील, आपण प्रत्येकजण त्याचा प्रयत्न करत असतो. आजच्या आउटफिटबद्दल काय अ, एक डोक्यात ठेवून आजचं स्टायलिंग केलं गेलं?
मला फारसा प्रयत्न करावा लागत नाही, कारण माझी जी स्टायलिस्ट आहे अ, पल्लवी, हेझलनट बुटीक पुणे, आणि माझी जी ज्वेलरी डिझायनर आहे अ, जीजा ज्वेलरी शीतल सूर्यवंशी पुणे, या दोघी इतक्या हुशार आणि गोड बायका आहेत की त्या माझ्यासाठी सगळं छान छान तयार ठेवतात आणि मी फक्त ते घालून यायचं असतं. म्हणजे आपण आपल्या लहान मुलीला तयार करतो ना, छान तयार केलं, जा सगळ्यांना जाऊन दाखव, <laughs> तसं आहे माझ्या बाबतीत. मला फार टेन्शन घ्यायची गरज नसते.
पण झीसोबतचं एक जुनं नातं आहे ना, आणि आज पंचवीस वर्ष पूर्ण होत आहेत. चित्रपट म, गेल्या वर्षी इतके छान छान चित्रपट आले, त्याच्यापैकी तुझा आवडता चित्रपट कोणता होता आणि अ, आणि आधीचा एक चित्रपट जो कायम तुझ्या आवडीचा आहे?
अ, सैराट. नागराज अण्णांमुळे सैराट कायमच आवडीचा चित्रपट राहील. आणि गेल्या वर्षी माझा चित्रपट होता ना पाणीपुरी. <laughs>
सो प्राजक्ता, म्हणजे नेहमीच आपल्याला एक वाटत असतं ना की अशा भूमिका आपल्या वाट्याला याव्यात. तू कोणत्या भूमिकेची वाट बघतेस किंवा कोणत्या शैलीमध्ये तुला एक्सप्लोअर करायला आवडेल? कॉमेडी तर आता आपला बाय हात का खेल हो गया है, पण आता अजून कुठल्या शैलीमध्ये तुला एक्सप्लोअर?
मी अ, विनोदी भूमिका पण गंभीरपणे करणारी नटी असं म्हणते, त्यामुळे मला जरा गंभीरतेने घेऊन गंभीर भूमिका माझ्याकडे याव्यात ह्याची वाट मी पाहतीये.
सस्पेन्स थ्रिलर करायला आवडेल का?
अगदी मला ना सगळ्या प्रकारचे अतिशय रोल करायला आवडतील. अ, म्हणजे मला फक्त विनोदी भूमिकाच करायला आवडतात का, तर असं काही नाही आहे. माझ्याकडे जे येतं ते खूप प्रेमाने आवडीने करायला मला आवडतं. त्यामुळे मी वाट बघते उलट की अशा वेगवेगळ्या भूमिका माझ्यापर्यंत याव्यात.
खरं आहे. आणि आता मला असं वाटतं की पंचवीस वर्ष पूर्ण झालीच आहेत आणि यंदाही अनेक उत्तम उत्तम सिनेमे आपल्या भेटीला येतात, त्यापैकी तुलाही बघायला आम्हाला आवडेलच सतत. सो घेऊन येत घेऊन येत राहा काहीतरी छान छान आमच्या.
मी आज एक सरप्राईजच घेऊन आलेली आहे आणि आता थोड्याच वेळात तुम्हाला ते कळेल.
काय म्हणजे स्निक पिक आम्हाला काय देशील?
सरप्राईज आहे,
नंतर मला कानात सांगणार होती, पण तुम्हाला अ, लवकरच
थोड्याच वेळात कळणार आहे. हां, thank you, thank you.
Thank you so much आणि ऑल the best सगळ्या जर्नीसाठी. आपण भेटत राहू.
आपण भेटतच राहू. तुमच्याशिवाय कोण आहे जे आम्हाला प्रमोट करणार इतक्या प्रेमाने?
ये इतना सच्चाई चाहिए भाई, इतना सच्चाई चाहिए. Thank you so much.
Thank you बाबा.